नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता ज्या शेतकऱ्यांना pik vima 2023चा नुकसान होऊन देखील पीक विमा मिळाला नाही, अशा शेतकऱ्यांना तक्रार कुठं करावी त्यासंबंधित शासनाने एक परिपत्रक काढलेले आहे, आदेश देखील काढलेला आहे. त्यासंबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार. मागील 2023मध्ये खरीप व रब्बी हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांचं पिकांचं अतोनात नुकसान झालं होतं किडी रोगमुळे किंवा पावसाच्या अतिवृष्टीमुळे किंवा पावसाचा खंड पडल्यामुळे, अशा शेतकऱ्यांना पीक विमा कंपनीकडून वारंवार सूचना देऊन देखील ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नव्हता, अशा शेतकऱ्यांसाठी आता मोठी आनंदाची बातमी आहे. आता त्या शेतकऱ्यांनी तक्रार कुठं करावी, त्या शेतकऱ्यांनी तक्रार कशी करावी, व तक्रार हे किती दिवसाच्या आत करावी या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण आता जिल्हा कृषी कार्यालय कृषी विभागामार्फत मोठे पाऊल उचलण्यात आलेले आहे शेतकऱ्यांसाठी. कुठंतरी आता पीक विम्याच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम हे आता कृषी विभाग करत आहे. तर त्यासाठी एक परिपत्रक काढलेलं आहे. तर त्यामध्ये कृषी विभागानं असंच नमूद केलेलं आहे की शेतकऱ्यांनी एक फॉर्म आहे तो 3 सप्टेंबरच्या आत म्हणजे येत्या 8 दिवसाच्या आत संबंधित कृषी विभागामार्फत देण्यात आपल्याला प्रेस नोट देखील दिसत असेल, तर तशी प्रेस नोट हे काम केलं आहे नांदेड जिल्ह्यातील कृषी विभागानं की ते शेतकऱ्यांनी प्रेस नोट काढलेली आहे. तर त्यामध्ये असं नमूद केलं की ज्या शेतकऱ्यांचा 2023चा खरीप व रब्बी पीक विमा मिळालेला नाही शेतकऱ्यांना, तर पीक विमा कंपनी अद्यापपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे केले वर्ग केले नाही, तर आपण अर्ज कुठं करायचा? आता तालुका कृषी अधिकारी, आपल्या तालुकाचे जे काही कृषी सहाय्यक असते त्यांच्याकडे अर्ज हा नमूद आपल्याला भेटून जाईल. त्यानंतर तक्रार निवारण समिती आहे, जे काही PMFBYची जे आपल्या तालुक्याची समिती राहते त्यांच्याकडे सुद्धा आपण हा अर्ज देऊ शकतो. त्यानंतर हा अर्ज भरून दिल्यानंतर जे काही तक्रार आहे तालुक्यातील आकडा हा नमूद होतो आणि त्या अर्जामध्ये आपला सर्वे नंबर टाकायचा आहे, आपलं गाव टाकायचं आहे, आपलं मंडळ टाकायचं आहे. त्यानंतर सर्वे नंबरमध्ये आपण जो क्लेम केला, क्लेम केल्याची तारीख राहते ती तारीख टाकायची आहे. त्यानंतर पॉकेट ID number असतो, जेव्हा आपण ऑनलाईन पीक विमा भरतो तेव्हा जो ID number असतो तो जर आपल्याकडे असेल तो सुद्धा आपण भरा. त्यानंतर पिकाच्या नुकसानीचा प्रकार जो काय आहे तो सुद्धा त्या फॉर्ममध्ये नमूद केलेला आहे, तो भरा. त्यानंतर हा फॉर्म आपल्याला कुठं भेटेल तर आपल्याला कृषी सहाय्यकडे भेटू शकतो. हा आपल्या कृषी विभाग आहे, कृषी विभागाकडे आता नांदेड इथं 22 तारखेला हा नमुना काढलेला होता. तर त्यानंतर आता संपूर्ण महाराष्ट्रातील जोपर्यंत पीक विम्याच्या तक्रारी यायच्या मानगुटीवर बसणार नाही, परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जसं केंद्रीय कृषी मंत्री यांच्याकडे निवेदन, तक्रार निवेदन दिल्याबद्दल, त्यासोबतच त्यांनी पीक विम्याच्या PM जे काही मुख्य अधिकारी आहे PMBYचे, त्यांना फोन करून तात्काळ पीक विमा त्यांचा 225 कोटीपर्यंत मंजूर केलेला आहे. म्हणजे 2021चा जो काही थकीत होता, त्यामुळे आता अनेक शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की आपण मिळाला नाही पीक विमा तर आता तक्रार कशी करायची, कुठं करायची. आता यांनीच कृषी विभागामार्फत मोठं पाऊल उचललं, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बाब आहे हे, कारण एवढं मोठं काम करणं साधन आहे. तर त्यामुळे आता आपण काय करा, जे कृषी सहाय्यक आहे त्यांचा फोन नंबर आपल्याकडं नेहमी असतो, त्यांना फोन करा, अशा अशा पद्धतीचा फॉर्म आम्हाला अवेलेबल करून द्या. त्यानंतर त्या फॉर्ममध्ये तारीख लिहा, पिकाचा नुकसानीचा प्रकार लिहा, आपलं मंडळ लिहा, त्या पिकाच्या नुकसानीची टक्केवारी तिथं देऊन त्या फॉर्ममध्ये त्या संपूर्ण डिटेल सविस्तर न चुकता फॉर्म भरा. त्यानंतर क्लेमची डेट आणि क्लेमचा जे पॉकेट ID number तो जर असेल तो लिहा, नसेल तर मग काही विषय नाही. तर हे सर्व जमा करा, 3 सप्टेंबरच्या आत जमा करायचे निर्देश हे आलेले आहे. तर त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना आता कुठंतरी रखडलेला पीक विमा जाता जिल्ह्याच्या संपूर्ण तक्रारी जर एका वेळीस जर या कृषी मंत्र्याकडे जाईन, केंद्रीय कृषी मंत्र्याकडे जाईन किंवा आपल्या संबंधित विभागातील जे काही सचिव असेल त्यांच्याकडे गेल्यानंतर कृषी विभागामार्फत या पीक विम्याच्या प्रश्नाला वाचा फुटू शकते आणि येत्या काही दिवसातच कमी अल्प कालावधीमध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विम्याचे पैसे मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. म्हणजे कृषी विभागामार्फत हे मोठं पाऊल उचललेलं आहे. त्यामुळे आता आपण आपल्या तालुका कृषी जे काही तक्रार निवारण समिती आहे त्यातील सदस्य असेल त्याकडे आपण हा फॉर्म जमा करू शकतो, अर्ज जो आहे तो. त्यानंतर कृषी सहाय्यककडे व कृषी विभागाकडे डायरेक्ट नेऊन देऊ शकतो. तर एवढं काम करा, 3 सप्टेंबरची आखरी मुदत आहे. त्यामुळे जर काही आपला प्रश्न असेल तर तात्काळ कमेंटमध्ये विचारा, आपण त्याच्यावर डायरेक्ट कृषी अधीक्षक सोबत बोलून यासोबत देखील आपण संपूर्ण व्हिडिओ परत घेऊ. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या धन्यवाद.